जेजुरीत उत्सवांची जय्यत तयारी, पोलीस प्रशासन सज्ज. jejuri शहरात आज सकाळी 11 वाजता पोलिसांकडून भव्य रूट मार्च काढण्यात आला. आगामी गणेशोत्सव, गौरीपूजन आणि ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचा आणि नागरिकांनी निर्धास्तपणे उत्सव साजरा करावा हा ठोस संदेश या रूट मार्चमधून देण्यात आला. हा route march Jejuri police station, Bharat Ratna Doctor Babasaheb Ambedkar Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Jama Masjid, Ubi Peth, Nandi Chowk, Janubai Aali, Idgah Maidan, जुने पालखी मैदान या मुख्य मार्गावरून पार पडला. रूट मार्च दरम्यान मॉब डिस्पोजल सराव देखील घेण्यात आला. यात एक सहाय्यक पोलीस निरीक्षक, 3 उपनिरीक्षक, 20 अंमलदार आणि सासवड येथील होमगार्ड पथकाचे 18 जवान सहभागी झाले. जुने पालखी मैदान येथे सर्व जवान तैनात राहून परिस्थिती हाताळण्याची सज्जता दाखवून दिली. या रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये विश्वास आणि आत्मविश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून शहरात शांतता, एकोपा आणि सुरक्षिततेचा ठाम संदेश पोहोचला आहे. jejuri police स्टेशन सज्ज, नागरिक निर्धास्त, उत्सव साजरा होणार शांततेत आणि उत्साहात.
आज jejuri पोलीस स्टेशनच्या वतीने jejuri शहरामध्ये आगामी गणेशोत्सव 2025 या अनुषंगाने गणराया हा शांततेत यावा व शांततेत जावा या निमित्ताने आज गणेशोत्सव निमित्ताने jejuri शहरामध्ये रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चकरिता आम्ही स्वतः व 4 अधिकारी व 40 पोलीस अंमलदार, होमगार्ड असे हजर होते. रूट मार्च हा श्री छत्रपती शिवाजी चौक यापासून सुरुवात करण्यात आली. उभी पेठ, आडवी पेठ तसेच जुने पालखी मैदान या भागात करण्यात आलं, जेणेकरून नागरिकांमध्ये कोणती भय असेल ती दूर व्हावे व येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये आम्ही सर्व पोलीस हा नागरिकांसोबत आहेत अशी त्यांना जाणीव या निमित्ताने तो रूट मार्च घेण्यात आला. तसेच एखादी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली त्या निमित्ताने येणाऱ्या अडचणींना कसे सामना करायचा या निमित्ताने दंगा काबू योजना घेण्यात आली. त्याकरिता jejuri ग्रामीण रुग्णालयाकडे डॉक्टर, अग्निशामक यंत्रणा, ॲम्ब्युलन्स व पोलीस आम्ही सर्व उपस्थित असताना त्याचं मॉबड्रिल घेण्यात आलं. त्या मॉबड्रिलमध्ये सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हजर होते. तसेच येणारा गणेशोत्सव हा लोकांना शांततेत साजरा व्हावा याकरिता योग्य तो ट्रॅफिकचं नियोजन करण्यात आलं आहे. गणेशोत्सव काळामध्ये विविध पथके तयार करण्यात आले, जेणेकरून कोणत्याही महिलांची छेडछाड होणार नाही. तसेच कोणत्याही नागरिकांना मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व इतर मंडळाचे कार्यकर्ते यांना कोणताही त्रास होणार नाही या निमित्ताने सर्व काही दक्षता घेण्यात आली आहे. तसेच jejuri शहरामधील काही नागरिकांना काही अडचणी असतील तर त्यांनी समक्ष पोलिसांना हजर राहून त्यांना समस्यांचे निवारण करून घेण्यात यावे.
जाइए, आप चले जाइए, आपके ऊपर आशीर्वाद का बल प्रयोग किया जाएगा. आप चले जाइए.
आप चले जाइए, नहीं तो आपके ऊपर।